आज आपण या रताळ्यापासून गुलाबजामुन बनवणार आहोत, जे की आपल्या उपवासाला जमणार आहेत. तर आज महाशिवरात्री आहे, अशा रताळ्याचे तुम्ही गुलाबजामुन बनवून खा. उपवासामध्ये आपल्याला स्वीट डिश म्हणून एकदम परफेक्ट रेसिपी आहे. 500 ग्रॅम रताळे घेतलेले आहेत, अगदी स्वच्छ धुवून आणि मध्ये उकडायचे नाही आहेत, कारण की कुकरमध्ये जर उकडले तर ते जास्त गाळ होतात, तर आपल्याला जास्त गाळ नको आहेत, त्यामुळे आपण हे एका पातेल्यामध्येच उकडून घेणार आहोत. हे पहा, सर्व रताळे आपण कट करून घेतलेले आहेत. हे पहा, तर चला मग हे भांडे आपण गॅसवर ठेवूयात. 15 ते 20 मिनिटं लागतात हे छानपैकी रताळे उकडून घेण्यासाठी. हे पहा, गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आपले रताळे उकडले आहेत, पाहू शकता. या चाळणीमध्ये मी हे रताळे काढून घेत आहे, कारण गरम पाणी गाळणीतून गाळल्या जाईल आणि आपले रताळे पटकन थंड होतील. यावरची साल काढून घेणार आहोत. हे पहा, सर्व रताळ्याच्या आपण साली काढून घेतलेल्या आहेत. छान. नंतरची स्टेप म्हणजे आपल्याला रताळे खिसून घ्यायचे आहेत या अशा छोट्या खिसणीने, ज्यामुळे रताळ्यामध्ये गाठी राहणार नाहीत. पाहू शकता, पूर्ण रताळे मी या खिसणीने खिसून घेतलेले आहेत. हे पहा, आपल्याला लागणार आहे नेस्ले एव्हरीडेचे मिल्क पावडर. तुम्ही कोणत्याही कंपनीचे घ्या, पण मी या कंपनीचे मिल्क पावडर घेते. हे 10 रुपयाचे पाकिट आहे. तर आपण असे 3 पाकिट घ्यायचे आहेत. पाहू शकता, 2 पाकिट मी प्रथम या वाटीमध्ये घातले होते आणि त्यानंतर हा तिसरे पाकिट आहे. अर्धी वाटी रेडी होते. आपल्या अर्धा किलो रताळ्यासाठी अर्धी वाटी आपल्या मिल्क पावडर लागणार आहे. बेकिंग सोडा, हे पहा, एक चिमट, अगदी एक चिमटमध्ये किती बसणार आहे तेवढाच मी घेतलेला आहे. आपल्याला यापेक्षा जास्त घ्यायचा नाहीये, नाहीतर आपले गुलाबजामुन फुटण्याची शक्यता असते. हे पहा, एकच चिमूट मी टाकत आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला विलायची पूड टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी हे आपले मिल्क पावडर टाकायची आहे. ही एकदम मी टाकणार नाहीये, जशी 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 मला थोडी लागेल तशी तशी मी यूज करणार आहे. अगदी एकही पाण्याचा थेंब आपल्याला टाकायचा नाहीये. या उकडलेल्याच्या जेवढं पाणी असेल तेवढ्यातच आपण हे मिल्क पावडर टाकणार आहोत. मी एकदम मिल्क पावडर टाकणार नाहीये, थोडी थोडी करतच मी टाकणार आहे. हे पहा, अजून शिल्लक आहे. हे पहा, अजून थोडी घेतली आहे, अजून टाकणार आहे मी. सगळी टाकलेली आहे मी मिल्क पावडर. वेळात ही मिल्क पावडर छान फुलते या बॅटरमध्ये. 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपण हे अजून डबल मळून घेणार आहोत. हे पहा, मी साखर 250 ग्रॅम घेतलेली आहे. तर याचा आपण पाक करायला ठेवूयात. हे पहा, एका भांड्यामध्ये मी ही साखर घालत आहे. नंतर येथे मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. पक्का करायचा नाहीये गुलाबजामुनसाठी, हा पाक हा अगदी एक तारी असतो. हा पाक आपण होऊ देऊयात. पाक होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामुन करून घेऊयात. जसे हवे असतील तसे आपण गोल करून घेणार आहोत. हे पहा, अशा मध्यमशा आकाराचे. हे पहा, आपला पाक रेडी झाला आहे. तर पाक हा आपण बाजूला ठेवून घेणार आहोत आणि आपले गुलाबजामुन तेलात तळून घेणार आहोत. हे पहा, सर्व गुलाबजामुन आपण गोल करून घेतलेले आहे मध्यमशा आकाराचे. तर आता आपण हे जामुन तळून घेऊयात. हे पहा, कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले आहे आणि आपले गुलाबजामुन आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. तेल तापून आपल्याला कमी गॅस करायचा आहे, जेणेकरून आपले जामुन छान तळले जातील. पाहू शकता, प्रथम एक तळून घेणार आहे मी. तेल छान तापू द्यायचे, त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि त्या कमी गॅसवरच आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये थोडी जाळी फुटते आणि आतमध्ये आपला हा पाक शिरतो. ही ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. अगदी खव्याचे गुलाबजामुन जरी करत असलो तरी आपल्याला ही ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. पाहू शकता, अगदी मस्त तळले जात आहे, कुठेही तो विरघळत नाहीये किंवा खाली तळाला बसत नाहीये. अगदी छान अगदी होतोय. आणि अशा मंद गॅसवर तळल्यानंतर आतमध्ये मस्तपैकी जाळी फुटणार आहे, हलका सूद असा हा होणार आहे. हे पहा, पाहू शकता, जवळूनही पाहू शकता किती मस्त हलका सूद असा झालेला आहे.
तर आपल्या जामुनची परीक्षा झाली आहे. एक प्रथम याच्यासाठी तळून घेतला की तो फुटतोय का काय होतंय तो मी चेक केला. हे पहा, मस्तपैकी आपला फुटतही नाहीये आणि छानपैकी तळल्या गेला आहे. तर आपण सर्व जामुन तळून घेऊयात आणि आपला जो पाक रेडी आहे त्या पाकात मी हे घालणार आहे. आपला पहिला गुलाबजामुन फुटलेला नाहीये किंवा विरघळलेला पण नाहीये. तर आता आपण सर्व गुलाबजामुन तळून घेणार आहोत. अगदी थोड्या वेळानंतरच आपल्याला, अगदी 2 मिनिटानंतर कढईमध्ये टाकल्यानंतरच आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे. पाहू शकता, रेडी होत आहे उपवासाचे गुलाबजामुन. मुले रताळे खाण्यास कंटाळा करतात, त्यामुळे अशा प्रकारची तुम्ही रेसिपी तयार करा. सर्वांनाच कुतूहल आणि आनंद वाटेल की रताळ्यापासून आपण गुलाबजामुन तयार केलेले आहेत. हे पहा, पाहू शकता, आहे का नाही मस्त रेसिपी. कोणत्याही उपवासाला तुम्ही हे खाऊ शकता. तर खास मी महाशिवरात्रीसाठी हे गुलाबजामुन केलेले आहेत. बिलकुल फसणारी रेसिपी नाही आहे, एकदम मस्त रेसिपी आहे. नक्की तुम्ही करून बघा आणि मला फीडबॅक्स द्या. डार्कच मला आवडतात, तर मी थोडे डार्क करून घेणार आहे. तर पाहू शकता आपले हे तळून झाले आहेत. तर मी या बाउलमध्ये काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व मी तळून घेत आहे. हा पाक आपण या बाउलमध्ये घालणार आहोत. तुम्ही फक्त या माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, जेणेकरून मला मोटिवेशन होईल की नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी. आणि तुम्ही जर मला सबस्क्राईब केले तर माझे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हाला पडेल. त्यामुळे नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. हे पहा, पाहू शकता आपली दुसरी बॅच पण रेडी होत आहे, काढून घेणार आहोत. तर आपण ह्या डायरेक्ट पाकामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून गरम यामुळे पटकन आपले गुलाबजामुन पाक पितात. हे पहा, अशा प्रकारे यातच टाकणार आहे मी. पाहू शकता यामध्येच मी सर्व गुलाबजामुन टाकत आहे.
पाहू शकता तिन्ही बॅच आपल्या झाल्या आहेत. एवढ्यामध्ये आपल्या 3 बॅच झाल्या आहेत. त्यामध्ये पाक शिरावा म्हणून आपण हे सर्व गुलाबजामुन खालचे वरती आणि वरचे खालती असे करणार आहोत, जेणेकरून आपल्याला पूर्ण पाक शिरेल. या गुलाबजामुनमध्ये जास्त पाक नको होता, मला थोडे ड्राय करायचे होते, त्यामुळे मी येथे पाक थोडा कमी केला आहे. तर तुम्हाला जर पाक जास्त हवा असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण वाढवू शकता आणि थोडं पाणी जास्त पण टाकू शकता. तर तुम्ही जवळूनही पाहू शकता या गुलाबजामुनचे स्ट्रक्चर. हे बघा, पाहू शकता किती मस्त असे गुलाबजामुन झाले आहेत. अगदी आतमध्येपर्यंत जाळी फुटली आहे आणि टेस्टला तर अप्रतिम असे झाले आहेत. तर अशा प्रकारची रेसिपी बनवून तुम्ही घरच्या मुलांना सर्वांना खुश करू शकता. अगदीच मुलेसुद्धा खुश होतील ही रेसिपी पाहून. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे. पाहून तर वाटतच नाहीये की हे रताळ्याचे गुलाबजामुन आहेत. आज महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्री निमित्त मी हे स्पेशल रताळ्याचे गुलाबजामुन केले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या रताळ्याचे गुलाबजामुन करा आणि घरच्यांना सर्वांना खाऊ घाला, सगळे खुश होतील. अगदी मस्त रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.